Hello friends, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज माझ्या देवांच्या शृंगारासाठी तोडलेले फुलं जे आहेत ते आज खूप गुलाबाची फुलं आलेली आहेत. तर चला आता puja करून घेते, पहिले बेल वाहून घेते. तर इथे म गणपतीची, कृष्णाची आणि विठ्ठलाची puja झालेली आहे, म्हणजे फुलं वाहून झालेली आहेत. तर आता मी बेलपत्र वाहते आहे, कारण श्रावण चालू व्हायला काही दिवसच आहेत. तर रोज पाच अकरा जे आपल्या इच्छेनुसार किंवा जे असेल आपल्याजवळ जेवढे बेलपत्र व्हायचे आहे ते पण ओम नमः शिवाय किंवा मग जे तीन पानांचा जो मध्य आहे तिथे आपल्याला अष्टगंधक किंवा गंधक लावायचा आहे. तर इथे मी महादेवाची puja करून घेतलेली आहे, फूल वाहून घेतलेलं आहे आणि आता स्वामी समर्थ महाराजांची तशी puja झालेली आहे, हळदी कुंकू वगैरे सगळं लावून झालेलं आहे. तर आता फुला फुलांनी सजवते आहे किंवा फुलं देवाजवळ ठेवते आहे. तर इथे बघू शकता तुम्ही सगळ्या देवांना जे पुष्प आहे ते अर्पण करते किंवा ठेवते देवाजवळ. तर फुलांनी देवाचा जो शृंगार म्हणू शकता तुम्ही तो पूर्ण होतो. तर फुलांशिवाय पूजेला पण महत्त्व नाही आहे आणि आपले देव पण फुलं जर नसले तर देवही आपले कसे वेगळेच दिसतात. तर माझ्या घरचे फुलं जे आहेत तुम्हाला कसे वाटले? खूप प्रकारचे फुलं आहेत. आता येऊन काही फुलांच्या पाकळ्या पडलेल्या आहेत, काही आलेले आहेत. तर ज्यांच्या पाकळ्या पडल्या ते थोडंसं सजवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर फुलं कसे वाटले तुम्हाला, माझे देव कसे वाटले? आणि रांगोळी आज स्पेशल आहे किंवा सोमवार आहे त्या त्यर्थ रांगोळी पण काढलेली आहे. तर कंटिन्यू राहा. रांगोळी कशी वाटली तुम्हाला? तर आता जे पाकळ्या आहेत फुलांच्या, ज्या गळलेली फुलं आहेत तर त्यांनी थोडंसं सजवून घेते किंवा जे देवांना फुलं आहेत. आता इथे फुल वाहलं मी तर ते पडलं खाली. तर आता पाकळी जी आहे ती पाकळी आता जे आपला कलश आहे त्याच्यावर ठेवून देते. पूर्ण फुल पडलं खाली. तर फुलं खालची कधीही पडलेली फुलं देवाला वाहू नये. आता इथे सगळे देव जे आहेत त्यांना पण मी तर आता इथे पूर्ण puja झालेली आहे. तर सर्वात पहिले रांगोळीचं आहे, तर पहिले puja दाखवते, नंतर रांगोळी काढलेली आहे ती दाखवते तुम्हाला. तर आज रांगोळी पण स्पेशल आहे. तर आज सोमवार आहे, तर आज बेलपत्राचा जो मान आहे किंवा जे शंकराला किंवा महादेवाला आवडतात, सर्वात प्रिय जे आहे पत्र, तर बेलपत्र आहे. आज त्यांचीच रांगोळी काढते आहे किंवा बेलपत्राचीच रांगोळी काढते आहे. तर पूर्ण बघा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर एक like नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येते किंवा पोहोचते. आता इथे बेलपत्र काढून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाची रांगोळी आहे किंवा भरपूर जणं काढतात. तर इथे मी ओम नमः शिवाय जो मंत्र आहे किंवा आपण जो नामस्मरणासाठी म्हणतो तर ते इथे मी नाव जे आहे ते लिहिलेलं आहे. आणि आता इथे थोडंसं पिंड जी आहे महादेवाची ती काढते आहे. तर रांगोळी पण आज स्पेशल आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. एक लाईकही माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आता सण चालू होतील तर सणां सण आहे, कसे कसे सण आपण साजरे करतो. प्रत्येक सण हा गावाप्रमाणे किंवा जशी प्रत्येक गाव गावाची भाषा बदलते तसेच संस्कृती बदलते किंवा पूजा करण्याची पद्धत बदलते किंवा पदार्थ बनवण्याची पद्धत बदलते. पदार्थ तोच असतो पण एक बनवण्याची पद्धतही वेगळी असते. आणि आपल्या घरची जी पूजा आहे प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे पद्धतीने आपापल्या घराप्रमाणे पूजेची मांडणी करत असते किंवा पूजेचं जे मांडत असते किंवा पूजा करत असते. तर आता इथे सण चालू होऊन जातील आपले. तर कशी वाटली तुम्हाला रांगोळी आणि नक्की ट्राय करा आवडली असेल तर. आणि पुढचे व्हिडिओ पण खूप छान छान येतील पूजेचे, सजावटीचे, रांगोळीचे, माझ्या घरची पूजा कशा प्रकारे करते मी ते. तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब आणि व्हिडिओ बघावं लागेल.